कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे वीस आमदार असून शिवसेना फोडल्यानंतर भाजपा आता शिंदे गट फोडण्याच्या तयारीत आहे, असा मोठा दावा उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. तसेच पक्षाची फोडाफोडी करणं हे भाजपचं राजकारण आहे, अशीही टीका त्यांनी केली आहे. संजय राऊतांच्या या दाव्यानंतर आजच्या राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलंय. संजय राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी विविध विषयांवर त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. या दरम्यान त्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चांबाबतही विचारण्यात आलं. या संदर्भात बोलताना एकनाथ शिंदेंच्या नाराजीला कंटाळून भाजपकडून शिंदे गट फोडण्याचा प्रयत्न सुरू आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. मुख्यमंत्री फ-, देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदेऐवजी उदय सामंत यांना घेऊन दावोसला गेलेत. उदय सामंत यांच्याबरोबर वीस आमदार आहेत. विधानसभा निकालानंतर जेव्हा एकनाथ शिंदे रुसले तेव्हाच हा उदय होणार होता, पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि हे प्रकरण शांत झालं, असं संजय राऊत म्हणाले. भाजपनं आधी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, आता शिंदे गट आणि अजित पवार गट फोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. पक्ष फोडाफोडी करणं हेच भाजपाचं राजकारण आहे. वापरा आणि फेकून द्या ही भाजपची रणनीती आहे, अशी टीकाही संजय राऊत यांनी केली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.